आंध्र प्रदेशातील काकीनाडा येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. वडिलांनी आपल्या दोन मुलांना बादलीत बुडवून त्यांचा खून केला आणि नंतर स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. शुक्रवारी सकाळी 37 वर्षीय व्ही. चंद्र किशोर यांनी त्यांच्या मुलांना ठार मारले. ते ONGC कंपनीत कर्मचारी होते. प्राथमिक तपासानुसार ते मुलांच्या अभ्यासातील खराब कामगिरीमुळे तणावात होते. त्यांना वाटत होतं की मुलांनी चांगले शिक्षण घेतले नाही तर त्यांना भविष्यात संघर्ष करावा लागेल. घटनेच्या वेळी घरात पत्नी नव्हती. घरी आल्यानंतर तिला पतीचा मृतदेह पंख्याला लटकलेली आणि दोन्ही मुलांचे मृतदेह बादलीजवळ पडलेले दिसले. तिने त्वरित पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सुसाईड नोट जप्त केली. फॉरेन्सिक टीम तपास करत आहे. सुरतमधील आणखी एक भयंकर घटना. सुरतच्या सरठाणा भागात एका तरुणाने संपूर्ण कुटुंबावर हल्ला केला. त्याने पत्नी आणि मुलाचा गळा चिरून हत्या केली आणि आई-वडिलांवर चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यानंतर स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केला. सध्या तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या दोन्ही घटनांमुळे समाजात चिंता निर्माण झाली आहे. तणाव आणि मानसिक आरोग्य याकडे लक्ष देणे किती महत्त्वाचे आहे हे यातून स्पष्ट होते.